शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा निर्यात बंदी संदर्भात येते आहे. कांदा निर्यात बंदी असताना देखील क परदेशामध्ये कांदा निर्यात होतो आहे, कसा होतो आहे, कुठे होतो आहे आणि कधी झाला, सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, शेतकरी बांधवांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कशामुळे कांदा निर्यात बंदी सरकारने केली आणि निर्यात बंदी असताना देखील सर्वसामान्य शेतकऱ्यांना या ठिकाणी कवडीमाल कवडीमोल भाव देण्यासाठी कांदा निर्यात बंदी केली, तरीसुद्धा कांदा निर्यात कशा पद्धतीने होतंय, शेतकऱ्यांची लूटमार शेतक या ठिकाणी सरकार कशा पद्धतीने करतंय, सविस्तर संपूर्ण बातमी आहे. शेवटपर्यंत नक्कीच बघावी विनंती आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघावी आणि कळकळीची विनंती राहणार आहे. आणि नंतर तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जोसला बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचते. चला तर मित्रांनो, काय सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेत आहोत. जसं की तुम्ही स्क्रीनवर बघतच आहात, onion market निर्यात बंदीतही होते परदेशात कांदा तस्करी. निर्यात बंदीमुळे दराअभावी शेतकऱ्यांना कष्टाची माती झाली आहे. अशा बिकट स्थितीतही बांगलादेश, नेपाळ, मलेशिया, श्री श्रीलंका या आखाती देशात कांद्याची छुप्या मार्गाने तस्करी होत आहे. ही तस्करी शेतकऱ्यांच्या मुळावर आली आहे. केंद्र सरकार शेतकरी आणि ग्राहक हिताच्या वारंवार गोष्टी सांगत असताना कुणाच्या आशीर्वादाने कांद्याची तस्करी होत आहे हा प्रश्न आहे. केंद्र सरकारने आठ डिसेंबरपासून निर्यात बंदीची अंमलबजावणी सुरू केली आहे. मात्र असे असताना Nashik जिल्ह्यातून कांद्याची तस्करी सुरू आहे. गेल्या पंधरा दिवसापासून दबक्या आवाजात याबाबत चर्चा होती आहे. विविध मार्गाने लपून कांदा पाठवला जात आहे. याबाबत व्हिडिओ व छायाचित्र ॲग्रोनच्या हाती लागले असून तस्करीचे बिंग फुटले आहे. सीमा भागातील काही केंद्रीय यंत्रणाच्या व वरदहस्ताने कांदे पुढे बांगलादेश, श्रीलंका, नेपाळ, मलेशिया जात आहे. यापूर्वी निर्यातदार पंधरा ते वीस हजार रुपयापर्यंत नफा मिळत होते. मात्र आता तस्करीतून दहा ते पंधरा हा लाखापर्यंतचा परतावा या ठिकाणी मिळत असल्याचं तस्कर मालामाल होत आहे. प्रामुख्याने पिंपळगाव बसवंत, lasalgaon मुंगसे, मालेगाव व उमराणे या ठिकाणून कामकाज होत असल्याचे सूत्रांनी सांगितलं आहे. शेतकऱ्यांना मातीत घालून काही जण मालामाल होत आहेत. यामुळे केंद्र सरकारच्या काही यंत्रणेला पाठबळ आहे का, यामागे नेमका कोणाचा हात आहे, असे सवाल विचारत शेतकरी संताप व्यक्त करत आहे. सूत्राच्या माहितीनुसार अशी होती तस्करी. कांदा निर्यात एरवी बारदान व प्लास्टिक गोण्यामधून होत असे, मात्र आता कांदा व्यापारी खेळ तसे पॅक हाऊसमधून डाळिंब, द्राक्ष, संत्रा, लिंबू व हिरव्या मिरच्याच्या या पेट्यातून कांदा भरतात आणि त्यानंतर रेफर कंटेनर लोड होतात. हे पेटारे मध्यभागी असतात. दर्शनी व तपासणीच्या भागात नाशिवंत शेतमाल व फळे ठेवली जातात. श्रीलंकेत कडधान्याच्या पोत्यात कांद्याची तस्करी. दररोज पंधराशे ते दोन हजार टन तस्करी, त्यातून पंधरा ते वीस कोटीची दररोजची कमाई, अशा प्रकारची सद्यस्थिती आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका.